Khushi e Education तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. विषय मराठी, इयत्ता पाचवी. वाचूया, समजून घेऊया. आज आपण सूचना फलक आणि जाहिराती यांचा अभ्यास करणार आहोत. चला आता आपण काही सूचना फलक पाहूया. हा आहे आपला पहिला सूचना फलक. काय सूचना दिलेली आहे बरं? दिनांक तेवीस नऊ दोन हजार वीस कपोत परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात आले आहे. त्यामुळे उद्या दिनांक चोवीस नऊ दोन हजार वीस रोजी आपल्या परिसराचा पाणी पुरवठा बंद राहील. कपोत परिसरवासियांनी याची नोंद घ्यावी व शक्य तेवढी पाण्याची काटकसर करून सहकार्य करावे. सेक्रेटरी. ही सूचना आदल्या दिवशी दिलेली आहे. चोवीस तारखेला पाणी जाणार आहे याची कल्पना तेवीस तारखेला दिल्याने नागरिक सतर्क होणार आहे आणि यामुळे दुसऱ्या दिवशी पाणी टंचाई होणार नाही, बरोबर की नाही? आता हा आहे आपला दुसरा सूचना फलक. लिंबोरी गावठाण सूचना फलक, दिनांक दहा अकरा वीस. सागवान सोसायटीत राहणारे श्री आगटे यांचा कुत्रा हरवला आहे. त्याचा रंग पांढरा आहे, डोक्यावर काळा ठिपका व पोटावर तांबूस पट्टा आहे. ज्या कुणाला असा कुत्रा दिसेल त्यांनी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ शून्य या क्रमांकावर त्वरित संपर्क साधावा. कुत्रा शोधून देणाऱ्यास योग्य बक्षीस मिळेल. उद्या दिनांक अकरा अकरा दोन हजार वीस रोजी नालबंडी परिसरातील समर्थ सभागृहात सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आरोग्य तपासणी व सल्ला मोफत देण्यात येणार आहे. सर्वांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. या सूचना फलकामध्ये एकत्रितपणे दोन सूचना देण्यात आलेल्या आहेत. पहिली सूचना आहे हरवलेल्या कुत्र्याबद्दल आणि या कुत्र्याचं व्यवस्थित वर्णन केलेलं आहे. सूचनेमध्ये त्यांनी संपर्क क्रमांकही दिलेला आहे, म्हणजे ज्याला कुत्रा सापडेल तो या संपर्कावर संपर्क करून कुत्र्याबद्दल माहिती सांगू शकतो.
आणि दुसऱ्या सूचनेमध्ये आरोग्य शिबिराची माहिती दिलेली आहे. ज्यांना गरज आहे ती लोक या शिबिराला नक्की भेट देतील. सूचना या लोकांना सतर्क करण्यासाठी किंवा लोकांना सूचित करण्यासाठी असतात. लक्षात आलं ना तुमच्या? चला आता आपण जाहिराती पाहूया. ही आहे आपली पहिली जाहिरात. वाचाल तर वाचाल. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. पुस्तकांचे भव्य प्रदर्शन. अक्षरगंगा या संस्थेने साहित्य संमेलनाचे आयोजन केले आहे. त्या अनुषंगाने पुस्तकांचे भव्य प्रदर्शन भरणार आहे. त्यात नामवंत लेखकांच्या साहित्यकृती विक्रीसाठी ठेवण्यात येणार आहेत. पुस्तक खरेदीवर वीस टक्के सूट देण्यात येणार आहे. तसेच पाचशे रुपयांच्या खरेदीवर पन्नास रुपये किमतीचे एक पुस्तक मोफत मिळणार आहे. वाचकप्रेमींनी याचा अवश्य लाभ घ्यावा. स्थळ सोनवडी क्रीडांगण, दहा ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर दोन हजार वीस, सकाळी दहा ते संध्याकाळी सात पर्यंत. त्वरा करा, आपला पुस्तक संग्रह समृद्ध करा. या जाहिरातीमध्ये पुस्तकांचे भव्य प्रदर्शन हे ठळक अक्षरात लिहिलेले आहे, हो ना? म्हणजे लोकांचे पटकन त्यावरती लक्ष जाते. आणि त्यानंतर पहा बरं, या गुलाबी गोलामध्ये स्थळ व्यवस्थितपणे लिहिलेलं आहे. तसेच तारीख आणि वेळ व्यवस्थितपणे नमूद केलेली आहे. यामुळे लोकांना माहिती मिळते. याचा पुस्तकांच्या विक्रीसाठी खूप फायदा होणार आहे. लोकांना व्यवस्थित माहिती मिळून जिथे प्रदर्शन लागलं आहे तिथपर्यंत लोक पोहोचू शकतात. त्यानंतर ही आहे आपली दुसरी जाहिरात. ही जाहिरात पेरूंच्या विक्रीसाठी लागलेली आहे, हो ना? पहा बरं, जाहिरातीमध्ये सुरुवातीला ठळक अक्षरात लिहिलेलं आहे, पेरूची फोड लागते गोड. बागेतले पेरू तुमच्या भेटीला. प्रसिद्ध प्रगतशील शेतकरी श्रीमती वस्तलाबाई पानमळे यांच्या बागेतले ताजे आणि गोड पेरू यावर्षी पहिल्यांदाच थेट तुमच्या भेटीला. गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रसिद्ध असणारे ताजे गोड पेरू अल्प दरात उपलब्ध. राहता परिसरातील नागरिकांच्या खास आग्रहास्तव.
आणि इथे पहा बरं, पुन्हा विक्रीची दिनांक आणि पत्ता ठळक अक्षरात दिलेला आहे. विक्री दहा जानेवारीपासून नेमगाव बस स्टँडच्या शेजारी सुरू होईल. त्वरा करा. बाजारभावापेक्षा निम्म्या दरात पेरू खरेदी करण्याची संधी फक्त संक्रांतीपर्यंतच. त्यानंतर बाजारभावाने पेरू मिळतील. पेरूची फोड लागते गोड ह्या वाक्यातच किती आकर्षण आहे ना. प्रत्येकाला ही पेरू विकत घेण्याची इच्छा नक्कीच होईल. ही आहे जाहिरात. आता तुम्हाला सूचना आणि जाहिरात कशी असते हे नीट लक्षात आलं असेल, हो ना? आता तुम्ही पण एखादी जाहिरात किंवा सूचना तयार करण्याचा प्रयत्न करा. आपण पुन्हा भेटू मराठीची नवीन संकल्पना घेऊन. तोपर्यंत बाय.